बस जमलं.
ह्या मागून गाड्या आल्या तर सांगतो.
हा एकसारखी तू रेस कमीच नको करू. घे पाय वरती. अव कमी नको करू ना. अव तू चल ना, तू भिवू नको. तू पाय वरती घे, त्या पाय घे आणि तू भिऊ नाही सगळी.
अरे ह्या साईड पट्ट्या नाही आहे.
ते काहीच नाही होत, चल तू चल ना आता. घे पाय वरती घेशील.
अरे हो यात काय ते
मी पाहतो ना पडली तर. नाही आव होय तू चल, आव रेस वाढवतो. हा
ये
ओ बे तू कोणाला लागली तू करा. मी पाहतो ते, चल चल दे तू. हा चल ना चल ना चल ना, आव वाढूनच रेस कमी नको करू.
अरे नाही ना ते डगमगून राहिली ना रे.
वा- तू
आता जरा बॅलन्स तर बनवू दे. हो.
माली गलती नाही आहे हा. आणि तू चल दे, मी बॅलन्स पाहतो कसा आहे तर. बॅलन्स आपण रिचार्ज मारू, बॅलन्स मारू एकशे वीसचं. चल तिथं ते रस्ताच खतम होते, चल तत्पर्यंत. तर ती हे इकून तिकून काहीच नाही आहे. हे अतूनच चल दे चल दे चल ना. अतून तर पूर्ण चांगला रस्ता आहे. तुले भेऊन लागत इकडे पळायचा आणि तिकडे पळायचा पाहिजे अति जरासा गचका भेटी काहीच. चल नाही चल दे. आणि पाय वरती घे आता.
अरे काय करत
वदर गेलात काय आता घेतल्या वदरे. चल चल दे. सायकलवाला बरोबर जाते, चल दे तू.
काही जात नाही मला.
जाते ना तो. चल तू एकसारखी चल दे. थांबू नको आता. चल तू एकसारखी चल दे. पाय वरती रप्पन घेऊन घ्यायची वाढून जायची रेस. रेस आहे ना आपल्या गाडीले.
समोरून गाडी आली का कलावून मला एकदम थोडी ना मला.
मी सांगतो ना तुले, चल ना तू. चल काहीच नाही आहे, काहीच नाही आहे, चल. अतून पाहून सांगून राहिलो काहीच नाही आहे.
वीसवर.
चल तू रेस नको पाहू, पुढे पाय. नाही चल ना चल ना, काहीच भिऊ नको ना, वाढवतो रेस. वीसच्या वरती नाही गेली पाहिजे काय?
नाही.
नाही
दोन गाड्या येतात.
चल ना चल ना. एवढं नाप्पाचा वावर धरणापर्यंत आणलं होते. थांब आता, एक साईड घे, एक साईड घे, लय मोठे हे आले. ऐ.
कमी रे.
चाल
आता आपण रोज इकडे आणत जाऊ हं? शाळेत गेल्यापेक्षा शाळेत जागीच कॉल मारायला लागते.
अति.
इकडे कसं रेसवर आपल्या हे कंट्रोल राहते एकसारखी आहे ना.
हम्म चल घे आता, चल.
ते कसं जाग
हे इथं फवारा मारणार.
स्कूटरला आग आहे.
<laughs>
यावर होते.
स्टँड काढलं. हा मी गाडी आली मागून, ती लब्बीवाली. चल चल दे आता, मारशील.
हो, मला काय दाखवत आहे तुम्ही आरशात दिसते, तुला दिसते ना गाड्या?
काहीच नाही होत ना. हा चल दे, मला तर दिसतात. चल. हा बाई नवीन ड्रायव्हर आहे हा इकडून. आता अशी गे असं जागी म्हणतात उभी केली. चल चल दे. झटक्यानं रेस वाढत जाणं, मग ते काही हाल डुल करत नाही. एक वेळ रेस वाढत जोरात. हां आता बरोबर ते तुझ्या हाता हाती आली गाडी. कशी जाते ते इकून. चल दे तू, एक रेस वाढत जाय.
जाशीक वीसच्या वरतेच जाय.
मी नाही जात.
आज ना काहीच नाही होत ना.
नाही, मला चालू दे मग.
काय
पण
आणि चालव.
तुझ्यासारखी ट्रेन नाही आहे.
मला तर जाते अस्सीच्या वदर, नव्वदच्या वदर.
<laughs>
काय माई आजच्या अतूनच अतूनच जाते मला नव्वदच्या वदरे जागेहूनच.
नाही. गाडी आली.
आई आता जमलं. असं आपण समजा इकड एकडं गेलो की नाही, रप्पन रेस वाढायची.
ए गड्डा गड्डा
काय झालं? गड्डा पाहायला किती दूर आपण पाहिलो कुठे. काय बाई असं होतं. आई हो काहीतरी तसलं. त्या गड्ड्यातून गेलीस तर काय झालं असतं? चल आता चल तू रपकन अशी झटक्यानं रेस वाढवायची, मग अशी पुढे येते की नाही, मग ते आपल्याबरोबर कंट्रोलमध्ये येते गाडी.
हा
वाढवून तू रेस काहीच नाही होत त्याची ना. ती मांग गाडी होती ना, म्हणून मी कोण म्हणत जाय रेस वाढव. तू ऐकतच नाहीस मला म्हटल्यानं.
खाना खाना
चल आता काही नाही. गेली गड्ड्यातून. चल वाढव रेस.
हा
कृष्णा चल ना चल ना चल ना, काहीच काहीच नाही होत ना.
थांब.
चल समजा तू एक साईड जायला आली आणि तू एक हे झालं, रपकन रेस वाढवायची, म्हणजे मग ते पुढे येते, मग आपल्या बरोबर कंट्रोलमध्ये येते डबल गाडी.
हा
असं तू कमी करतो की नाही, मग तुला वाटते आपली गाडी खाली पलते, रपकन रेस वाढवायची.
हा
आता नाही तर ब्रेक दाब.
दाखवू.
नाही राहू दे, चल ते रपकन झटक्यान रेस वाढव जराशी. हं. आता चल ते, आता सरळ आपलं हेच आहे. जराशी रेस घे, वाढव.
नाही नाही बाई, गड्ड्यात इकडून तिकडून.
वाढव ना. पाय वरती घे. गेलात ना? हा गेला. हा घे ना, काहीच होत नाही. अरे तू मीटर नो पाहू बरं. काय झालं?
आता एका दमाने एवढी मोठी चालवली.
बापा गाडीवरही दम येते. चल मग हे ऑटो इथे आले, चल लवकर चल. मागच पाहिजे, मी सांगतो ना तुला. आई बाबा गाडीवाला, त्या गाडीवाल्याला माहीत आहे बाई गाडी चालून राहिली. ते ऑटोवाला अजून खालून नेन. बस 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 बस. हम्म, चल आता.
काही नाही ना?
हम्म.
होऊन दे.
हो ना, काहीच नाही.
हं?
नाही काय पण ते कशी चालवते आणि तुला तशी चालता येत नाही. अशी चालव ना जराशी. हे बाय, तू काटा नको भाऊ, तू काटा नको भाऊ, पुढे पाय, काटा नको भाऊ.
नाही, माझा आहे, माझा आहे. ऑटो आला.
हे ऑटोचंही काही नाही, चल.
हा, मला स्पीड मग थांबवता नाही चालतात लवकर.
मग मी तुला सांगितलं ना, रेस कम करायची आणि आराम आरामशीर ब्रेक दाबायचा, पण आम्हाला मनात ते जमतच नाही. घेणार तिकडे. तू मला आपतोशी पाहिजे, पुढेच गड्डा आहे. <laughs>